नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज देखील वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये कोणत्या भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या ठिकाणी जास्त ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीकडे ढगाळ वातावरण राहील, पाऊस बघायला मिळू शकतोय. ढगाळ वातावरण जास्त राहील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी, साखरपा, माखजन लगतच्या काही परिसरामध्ये. तसेच चिपळूण, गुहागर, खेड, दापोलीकडे या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण राहील. तर पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. रायगड जिल्ह्याच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या पावसाची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे रायगडमध्ये. मुंबई नवी मुंबईकडे जर बघितलं तर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, पालघर या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही. आणि नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं, नाशिकमध्ये आज ढ या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता भाग बदलत आहे. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या उत्तर भागाकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, ढगाळ वातावरण बघायला मिळेल. मात्र पाऊस बघायला मिळू शकतो आपल्याला सिन्नर, निफाड, येवला, इगतपुरी, त्र्यंबक या भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर ढगाळ वातावरण असून या ठिकाणी पावसाची शक्यता देखील आहे. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर तसंच पारनेर, सुपे, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त आहे आणि पावसाची शक्यता देखील जास्त आहे आज दिवसभरामध्ये अहिल्यानगरमध्ये. तर मित्रांनो, पुण्याकडे जर बघितलं तर राहू, दौंड, सासवड, पुणे, चाकण हा जो काही परिसर आहे, मंचर या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आहे. तुरळक ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. तर पाऊस या ठिकाणी लोणंद, फलटण, बा लाटे, बारामती हा जो परिसर आहे या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आहे आणि पावसाची शक्यता देखील आहे. सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे, अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. भाग बदलत कोरेगाव, रहिमतपूर तसंच औंढा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्राकी हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता आहे. आणि सोलापूरकडे जर बघितलं तर अकलूज, पिलीव, इंदापूर, कुर्डुवाडी, पंढरपूर, माहोळ, चिलगाव, सोलापूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, मात्र हलक्या सरी बघायला मिळू शकते सोलापूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
सांगली आणि कोल्हापूरकडे बघितलं तर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आहे. सांगलीकडे पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरकडे हलक्या सरी बघायला मिळतील. सांगलीकडे तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सांगलीकडे पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय कोल्हापूरपेक्षा. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे आज दिवसभरामध्ये. तर छत्रपती संभाजीनगरकडे पावसाची शक्यता आहे. तर हा जो काही परिसर आहे छत्रपती संभाजीनगरचा, सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड, पाचोड आणि बेजळगाव, बिटकिंग, गंगापूर आणि धरण क्षेत्राकडे दाखेपाल, पैठण, दैगावणे, बख्तापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, उत्तर परिसरामध्ये जर बघितलं तर पावसाची शक्यता आहे, ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता या काही परिसरामध्ये. आणि जालना जिल्ह्याकडे देखील आज बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता आहे. जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, काचोड, पाचोड हा जो काही सर्व परिसर आहे, वडी, उदरी, रामसगाव, शोता या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे जर बघितलं तर बीड जिल्ह्याकडे देखील ढगाळ वातावरण राहील आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. बीड, गेवराई, माजलगाव हा जो काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. आंबेजोगाईकडे देखील ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता आहे. धारूर केज हा जो परिसर आहे, धाराशिवचा धारूर या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी हा जो काही सर्व परिसर आहे, बार्शी, धाराशिव, तुळजापूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र ढगाळ वातावरण, अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस राहील, तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच हा जो काही परिसर आहे परभणीचा गंगाखेड, परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेठ, उमरी ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता देखील आहे. हिमायतनगर, उमरखेड या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, विदर्भाकडे बघूया. नागपूर जिल्ह्याकडे देखील आज अवकाळी पावसाची शक्यता आहे. नागपूरमध्ये देखील ढगाळ वातावरण जास्त राहील आणि अवकाळी पाऊस नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली या सर्व परिसरामध्ये. भंडारा जिल्ह्याकडे या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि अवकाळी पावसाची शक्यता कमी आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो भंडारामध्ये. गोंदियामध्ये देखील ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता आहे, अवकाळी पाऊस आहे गोंदियाच्या काही भागांमध्ये बघायला मिळू शकतोय. गडचिरोलीकडे देखील ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. गडचिरोली, मुरुमगाव, कापसी, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, चंद्रपूरकडे भाग बदलत पावसाची शक्यता आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील. आणि यवतमाळमध्ये जर बघितलं पांढरकवडा, कॅप, रोई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील ढगाळ वातावरण जास्त आहे. पूर्व भागाकडे जोर कमी आहे, बाकी परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त असून अवकाळी पाऊस जास्त बघायला मिळू शकतोय. तर तुळजापूर, बारबडी या ठिकाणी जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. आणि अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावतीमध्ये ढगाळ वातावरण राहील.
अवकाळी पावसाची शक्यता कमी आहे. भाग बदलत तुरळक ठिकाणी होईल, जास्त ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही अमरावतीमध्ये. तसेच अकोलाकडे जर बघितलं तर अकोलाकडे देखील ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता या ठिकाणी भाग बदलत राहील, कमी स्वरूपात आहे. तसेच वाशिममध्ये मात्र अवकाळी पावसाची शक्यता आहे आणि तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. वाशिम जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. बुलढाणाच्या उत्तर भागाकडे पावसाची शक्यता या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता कमी आहे उत्तर भागाकडे. मात्र दक्षिणेला बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. चिखली, मेहकर, लोणार या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे बुलढाणामध्ये. खानदेशात बघूया काय परिस्थिती आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जळगावकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय अवकाळी पाऊस. तसेच हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जर बघितलं धुळे जिल्ह्यामध्ये तर धुळे जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण राहील, ढगाळ वातावरण राहील, मात्र पावसाची शक्यता कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. नंदुरबारमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळेल, मात्र पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकते. एकंदरीत जर बघितलं तर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आज जास्त ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत बऱ्याच ठिकाणी आपल्याला अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. तुमच्या जिल्ह्याचा हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी, तुमच्या गावाचा हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी तुमच्या गावाचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.